नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवनचरित्रातील आज आपण एक प्रसंग पाहणार आहोत. तर ही घटना एकोणीसशे एक्केचाळीस सालची आहे. दर वर्षाप्रमाणे सद्गुरू बाळूमामांनी एकोणीसशे एक्केचाळीस साली भंडारा यात्रा उत्सव मोठ्या आनंदानं भरवलेला होता. सद्गुरू बाळूमामांचा भंडारा उत्सव हा तीन दिवसांचा असायचा. तर त्यावेळचे प्रसिद्ध गायक आप्पासाहेब देशपांडे यांच्या बाबतीतला हा रोमहर्षक प्रसंग आहे. आप्पासाहेब देशपांडे हे त्यावेळी कोल्हापुरामध्ये वास्तव्यास होते. त्यांनी बाळूमामाला कधीही पाहिलेलं नव्हतं. आप्पासाहेब देशपांड्यांनी गायन कलेमध्ये जवळजवळ पंधरा वर्षाचं शिक्षण घेतलेलं होतं. त्यामुळं त्यावेळी ते एक प्रसिद्ध शास्त्रीय गायक म्हणून नावारूपाला आलेले होते. आणि याच वेळी शंकेश्वरचे वसंतराव नाईक यांचं पत्र एक आप्पासाहेबांना आलं. त्या पत्रामध्ये वसंतरावनी लिहिलेलं होतं की बाळूमामांचा यात्रा उत्सव आहे आणि ताबडतोब निघून ये. तातडीने आप्पासाहेब देशपांडे एका मोटारीतून सद्गुरू बाळूमामांच्या यात्रा उत्सवाला हजर झाले. एका शेतामध्ये मंडप घालून तेथे देवाची स्थापना केलेली होती. तीन घागरीमध्ये दूध भरून त्या घागरी फडक्याने बांधून ठेवलेल्या होत्या आणि एका बाजूला महाप्रसादाची तयारी सुरू होती. भंडाराची उधळण जोरात चालू होती. अशा पद्धतीचं ते दृश्य आप्पासाहेबांच्या नजरेस पडलं. आप्पासाहेबांनी कधीही मामांना पाहिलेलं नव्हतं. त्यामुळं आप्पासाहेबांच्या मनामध्ये मामांच्या बद्दल प्रचंड उत्सुकता होती. कधी एकदा जातो आणि मामांचं दर्शन घेतो असं त्यांना झालेलं होतं. त्या मंडपामध्ये एका कोपऱ्याला लोखंडी पलंगावर मामा बसलेले होते. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची, नमस्कार करणाऱ्या लोकांची मामा आस्थेने विचारपूस करत होते. वसंतराव नाईकांनी मामांना नमस्कार केला आणि वसंतराव नाईकांनी आप्पासाहेब देशपांड्याचा परिचय मामांना करून दिला. मामा, हा मुलगा कोल्हापूरला असतो आणि शास्त्रीय गायन कलेमध्ये पारंगत असतो. अशा पद्धतीने आप्पासाहेब देशपांड्याचा वसंतराव नाईकांनी मामांना परिचय करून दिला. आप्पासाहेब देशपांडेंनी मामांचं यथासांग दर्शन घेतलं. तेवढ्यात मामांनी शिव्यांचा भडीमार सुरू केला. वसंतराव नाईकांना मामा म्हणाले, अरे ह्या सुकाळीच्याला इकडं कशाला घेऊन आलायस? अरे ह्यो काय गाणार आहे? ह्याला भजन म्हणता येत नाही. भोळी भाबडी माणसांना याचं भजन काय समजणार आहे? असं मामांनी देशपांड्यांना प्रचंड शिवीचा भडीमार सुरू केला आणि सांगितलं, तू आल्या वाटनं परत निघून जा इथून, तुझा काही इथं उपयोग नाही. जवळजवळ पन्नास साठ मामांनी शिवा दिल्या असतील, परंतु आप्पासाहेब जागचे हलले नाहीत. ते एकटक सद्गुरू बाळूमामांच्याकडे बघत होते, कारण आप्पासाहेबांना माहित होतं की चमत्कारिक बोलणारी माणसं ही सत्पुरुष असतात.
आणि ही सत्पुरुष माणसं अगोदर भक्तांची परीक्षा घेतात आणि मगच त्या परीक्षेमध्ये भक्त जर पास झाला तर त्याला आपलंस करतात, हे आप्पासाहेबांना चांगलं माहित होतं. त्यामुळे ते एकसारखं मामांच्याकडे पाहत स्तब्धपणे उभा होते. आणि मित्र, घडलंही तसंच, कारण सद्गुरू बाळूमामांनी शिव्या थांबवल्यानंतर मामा थोडेसे शांत झालेत आणि वसंतराव नाईकांना मामा म्हणालेत, अरे वसंतराव, हे कार्ट बंदा रुपाय आहे बघ आणि गायकी क्षेत्रामध्ये चांगलंच नाव कमवणार, असं म्हणून सद्गुरू बाळूमामांनी आप्पासाहेबांचं कौतुक केलं. आणि त्याला मामा म्हणाले, लांबून आलायस, थोडी विश्रांती घे, आपण सकाळी भेटूया. आप्पासाहेबांची तंबूमध्ये चांगली सोय केलेली होती आणि त्यावेळी वसंतराव नाईक आप्पांना म्हणालेत, अरे आप्पा, बाळूमामांच्या या शिव्यांना तू घाबरलास का काय? त्यावेळी आप्पा म्हणाले, छे छे, मी बाळूमामांच्या शिव्यांना अजिबात घाबरलो नाही, कारण मला माहिती होतं की ज्या ज्यावेळी असे सत्पुरुष शिव्यांचा भडीमार करतात याचा अर्थ आपण त्यांच्या कृपाआशीर्वादाला प्राप्त होतो, त्यामुळे मी अजिबात भ्यालो नाही. त्यामुळे मामांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच वाटल्या मला. रात्री सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि त्यानंतर भजन सुरू झालं. तर त्यावेळी शंकेश्वरचं भजनी मंडळ गायन करत होतं आणि त्यामध्ये आप्पासाहेबांनी आपलं गायन सुरू केलं. आप्पासाहेब गायनामध्ये एवढे तल्लीन झाले की ते स्वतःला विसरून गेले आणि समोरच मामा इथे त्यांचं भजन ऐकत बसलेले होते. आप्पासाहेबांचं गायन ऐकून मामा ओरडलेत, अरे या सुकाळीच्या तोंडात बासरी द्या, कसा कृष्णासारखा दिसतोय बघा, अशा पद्धतीने मामा ओरडलेत आणि आप्पासाहेबांनी बाळूमामांचं मन जिंकलं. दुसऱ्या दिवशी अकरा वाजता देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी बाळूमामांनी खिरीच्या कायलीमध्ये कोपऱ्यापर्यंत हात घातलेत आणि त्यातून पत्रावळीमध्ये खीर काढली देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण एवढ्या उकळत्या त्या खिरीमध्ये मामाने हात घालून देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी खीर काढली. आप्पासाहेबांना तरी याचं प्रचंड मोठं आश्चर्य वाटलं. यात्रेच्या दुसऱ्या दिवशीच वेगवेगळे कार्यक्रम होत होतं आणि त्यावेळी सेवेकरी मंडळ एकत्र येऊन जरा चिंताक्रांत नजरेने एकामेकाबरोबर बोलत होती. हे बाळूमामांनी पाहिलं आणि मामा त्यांच्याजवळ गेलेत आणि मामा त्या सेवेकरी मंडळींना म्हणालेत, अरे काय बोलताय तुम्ही आणि काय चाललंय, मला काय कळना, तुमच्या चेहऱ्यावरती असं चिंतेचे सावट का? मामाने प्रत्येकाला विचारलं, परंतु कोणीही मामाला सांगायला धाडस करीना. शेवटी मामाने रागाला आलेत, मामा अरे मला काय ते सांगा, काय नेमकं झालं? तरी एका सेवेकऱ्यांनी धाडस करून सांगितलं की मामा, कालच्या महाप्रसादामध्ये प्रचंड लोकांनी महाप्रसाद घेतला आणि प्रसादाचं सर्व स्वयंपाकाचं साहित्य संपलेलं आहे. परंतु मामा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही शेजारच्या गावातून स्वयंपाकाचं सगळं साहित्य आणतो. मामा म्हणाले, अरे एवढंच नव्ह, मग त्याची कशाला तुम्ही काळजी करता, तुम्ही कुठेही कुणी जायचं नाही, त्याचा बंदोबस्त करायला मी समर्थ आहे. मामा त्या सेवेकरांना म्हणाले, अरे बाबा ओ, हे देवाचं कार्य आहे, याची काळजी करणारा वेगळाच आहे, तुम्ही याची काही काळजी करू नका, त्याला काळजी आहे तो बघून घेईल. असं म्हणून मामा तिथून निघाले. आणि मित्र काय चमत्कार, थोड्याच वेळामध्ये एक बैलगाडी धान्य घेऊन त्या मंडपामध्ये आली. सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आणि सेवेकरी मंडळींनी त्या बैलगाडीवाल्याला प्रश्न विचारून भंडावून सोडलं. अहो तुम्ही वाट चुकून इकडे कुठं आलाय, ही वाट चुकीची आहे, तुम्ही इकडे काय करायला आलाय आणि आमच्या मंडपामध्ये गाडी का घातली? परंतु तो गाडीवान म्हणाला, अहो सद्गुरू बाळूमामांचा भंडारा उत्सव हाच ना, तर मी इकडेच आलोय. अहो कुणी पाठवलं तुम्हाला? तर तो गाडीवान काही बोलला नाही. तो म्हणला, मला बाळूमामांच्या भंडारा उत्सव मध्ये जायचं आहे, बाळूमामांचा भंडारा उत्सव हाच आहे ना, तर मला इथंच यायचं होतं. सर्व त्या भक्तांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण ज्या गोष्टीची आपण आता चिंता करत होतो, काळजी करत होतो की महाप्रसादाचं सर्व साहित्य संपलेलं आहे आणि एका क्षणामध्ये महाप्रसादाच्या साहित्याची गाडी भरून आपल्या मंडपामध्ये आली, हे सर्व करणी करता करिता बाळूमामा आहेत याची प्रचिती त्यांना आली आणि सगळ्यांचं हृदय बाळूमामांच्या प्रती हेलावून गेलं. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रात्री दोन वाजता बाळूमामांनी अनेक चमत्कारिक खेळ दाखवला. एका नांगरलेल्या शेतामध्ये बाळूमामांनी एक फूट खड्डा खणला आणि त्या खड्ड्यामध्ये एक रुपया टाकला आणि तो पूर्ण मुजवून घेतला मातीनं आणि वरती भंडारा टाकला आणि सभोवती ढोल ताशाच्या गजरामध्ये तो खेळ जवळजवळ दीड तास चालला. ढोल ताशांचा एवढा मोठा आवाज होता की पूर्णपणे जमीन हादरत होती. आणि मित्रांनो, दीड तासानंतर हा जमिनीत पुरलेला रुपया अगदी अलगदपणे वरती आला आणि सर्वांनाच त्याचा आश्चर्याचा धक्का बसला आणि हा खेळ जवळजवळ पहाटे पाच वाजेपर्यंत सुरू होता आणि अशा पद्धतीने यात्रेचा दुसरा दिवस संपन्न झाला. आता यात्रेचा तिसरा दिवस म्हणजे यात्रा समाप्तीचा दिवस. पहिल्या दिवशी दुधाने भरून ठेवलेल्या फडक्यामध्ये बांधून ज्या तीन घागरी होत्या त्या घागरीतील प्रसाद देवाला दाखवण्यासाठी बाहेर काढण्यात आला आणि त्या घागरीवरील ती फडकी सोडल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण पहिल्या घागरीमध्ये ज्या पद्धतीनं ताजं दूध असतं त्या पद्धतीनं त्यांना ते ताजंच दूध पाहायला मिळालं. तर दुसऱ्या घागरीमध्ये सुंदर असं दही होतं आणि तिसऱ्या घागरीमध्ये सुंदर असं लोणी होतं. हा जो तिन्ही घागरीतला वेगवेगळा पदार्थ पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्या प्रत्येकातील थोडा थोडा पदार्थ काढून तो एकत्र करून त्यामध्ये थोडी साखर टाकून देवाला नैवेद्य दाखवण्यात आला आणि तो प्रसाद सर्वांना वाटला. तर त्यावेळी आप्पासाहेब देशपांडे म्हणतात, तो प्रसाद अमृताहूनही गोड होता. त्यानंतर काल्याचं आप्पासाहेबांचं सुश्राव्य असं भजन झालं, महाप्रसाद झाला आणि तिसऱ्या दिवसाची यात्रेची सांगता झाली. ते मामांच्या दर्शनासाठी गेलेत. त्यांनी मामांचं यथासांग दर्शन घेतलं. मामांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि मामा म्हणालेत, अरे देशपांड्या, पुढच्या वर्षीला बी यात्रेला यायचं बघ. कार्ट्या, तू लय भारी गातोयस, माझा तुला आशीर्वाद आहे. अरे तुझ्या गळ्यातून जो शब्द बाहेर पडल तो उतरल बघ जसाच्या तसा. अरे हा बाळू धनगराचा शब्द आहे, वाया जाणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, सद्गुरू बाळूमामांनी आप्पासाहेब देशपांड्यांना आशीर्वाद दिला आणि आप्पासाहेब देशपांडे त्या वर्षाची यात्रेची सांगता करून कोल्हापूरला निघून गेले. आणि एकोणीसशे एक्केचाळीसची ती यात्रा मामांची अतिशय उत्साहानं पार पडली. अशाच पद्धतीनं दुसऱ्या वर्षाची यात्रा सुरू झाली. परंतु आप्पासाहेबांना कोल्हापूरमध्ये काही चैन पडला नाही. ते स्वतःहून मामांच्या यात्रेमध्ये आलेत आणि मामांच्या यात्रेमध्ये येऊन पहिल्याच दिवशी त्यांचं सुंदर असं गायन सुरू झालं. त्यांच्या त्या सुंदर गायनाला मामा स्वतःहून ऐकण्यास बसलेले होते. आवडे हे रूप गोजिरे सगुण हा अभंग आप्पासाहेब गात होते आणि मामा तल्लीनतेने त्यांचा तो अभंग ऐकत होते. आप्पासाहेब देशपांड्याचे गायनाचं वैशिष्ट्य म्हणजे ते एक राग गायचे आणि तो एक रागातून दुसऱ्या रागामध्ये जायचे आणि परत थोड्या वेळानंतर पूर्वपदावर यायचे. ही त्यांची गायनाची खुबी होती. आणि त्यावेळी आप्पासाहेब काफी राग गात होते आणि काफी राग गाता गाता ते काफी रागातून मेघ मल्हारमध्ये गेलेत आणि ते मेघ मल्हार राग गाऊ लागलेत. आणि त्याच वेळी मामा जोरात ओरडलेत, अरे देशपांड्या, सुकाळीच्या मेघ मल्हार राग गायचा बंद कर आणि पहिल्याच रागात गायन चालू ठेव. मंडपातील इतर आवाजामुळे म्हणा किंवा देशपांड्यांच्या गान तल्लीनतेमुळे देशपांड्याला मामांचा शब्द अजिबात ऐकू गेले नाही आणि त्यांनी मेघमल्हार रागातच गायन सुरू ठेवलं. बिजली चमके घन घन बिजली चमके हे मेघमल्हार मधील त्यांचं ते गायन सुरू होतं. आणि काय आश्चर्य मित्रांनो, सोसाट्याचा वारा, विजा आणि पाऊस मुसळधार सुरू झाला. एका क्षणामध्ये अखंड मंडप जलमय झाला. त्यांच्या तबला पेटीमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचलं आणि सगळीकडे चिखल आणि पाण्याचा खच पडला. आप्पासाहेब देशपांड्यांना मामानीच आशीर्वाद दिलेला होता, तुझा राग जसाचा तसा गायनातून उतरल बघ. आणि मित्रो, खरोखर त्याच पद्धतीने आप्पासाहेब देशपांड्याचा राग पावसाच्या रूपानं सगळीकडे पाणी पाणी करून गेला. झाल्या प्रकारामुळे देशपांडे प्रचंड भांबावलेत. त्यांना काहीच कळना, त्यांना मामांची भीती वाटू लागली. परंतु मामांनी त्यांना सांगितलं, देशपांडे आता केलीच खरी चूक, परंतु हे प्रकरण गड्या तुलाच निस्तरायला लागणार बघ. असं म्हणून मामाने देशपांड्याला जवळ बोलवलं आणि देशपांड्यांना सांगितलं, शेजारच्या गावामध्ये तुझी बहीण आहे, त्या बहिणीला सांग की आपल्या या यात्रेतील सगळ्या लोकांचं जेवण करायला, कारण या यात्रेमध्ये आता पूर्णपणे पाऊस आणि चिखल आहे, इथं जेवण किंवा प्रसाद करणं अजिबात शक्य नाही. आप्पासाहेब देशपांडे म्हणतात, ठीक आहे मामा, तुम्ही सांगताय तसं त्यांना निरोप देतो आणि आपण सर्वजण जाऊन कापशीला आमच्या बहिणींच्यात आपण ते महाप्रसाद करू. ठरल्याप्रमाणे इकडं कापशीला आप्पासाहेबांच्या बहिणीच्या घरी निरोप पाठवला जातो आणि इकडं जेवणाची तयारी सुरू असते. आता सर्व मंडळी बाळूमामा, आप्पासाहेब देशपांडे आणि तेथील सर्व मंडळी ही कापशीकडे येऊ लागतात. सगळीजण कापशीच्या दिशेनं त्या नांगरल्या शेतातून पाय वाटेने झपा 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 पावलं टाकत येत असतात आणि सगळ्यांची चप्पल, सगळ्यांचं धोतर हे त्या चिखलानं पूर्ण माखलेलं असतं. सर्वजण आप्पासाहेब देशपांडेच्या बहिणीच्या घरी येतात. सद्गुरू बाळूमामांचं तिथं यथासांग पूजन केलं जातं आणि पूजनाच्या वेळी सर्वांना एक चमत्कार पाहायला मिळतो आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. कारण सर्वजण त्या नांगरलेल्या शेतातून चिखलातून झपाझपा येत असताना सर्वांचं पाय, चप्पल, धोतर चिखलानं माखलेलं असतं. परंतु बाळूमामांच्या पायातील त्या कोल्हापुरी चपला आणि मामांचं धोतर ह्याला चिखलाचा साधा एक कण देखील लागलेला नव्हता. जणू मामा या धर्तीवरून सर्वांसमेत आधांतरित चालत होते असा सर्वांना भास झाला आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. सर्वांनीच कापशीमध्ये आप्पासाहेब देशपांडेच्या बहिणीच्या घरी प्रसादाचा लाभ घेतला. संध्याकाळी भजन झालं. त्यावेळी भक्त मंडळींना मामा म्हणाले, माझ्या या यात्रा उत्सवामुळे तुम्हाला पंढरीला जायला जमलं नाही, तुम्हाला मी इथंच पांडुरंगाचं दर्शन घडवतो, असं म्हणून मामाने हवेत भंडारा फुंकला आणि मित्र काय आश्चर्य, सगळ्यांना पांडुरंगाचं दर्शन झालं. ही बाळूमामांची लीला. आणि रीतसर तिसऱ्या दिवशी भंडारा यात्रेची सांगता मोठ्या उत्साहानं पार पडली. अशा पद्धतीने मित्रांनो, मामांनी देशपांडेंना दिलेला आशीर्वाद त्यांच्या गायन कलेतून मेघ रूपानं भूमीवरती प्रकटला. ही मामांची लीला. तर मित्रांनो, आजचा हा बाळूमामांच्या चमत्काराचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.